हॅलो फ्रेंड्स, परिपूर्ण जेवण आपल्या यूट्यूब चॅनलवरती तुमच्या सर्वांचं मनापासून स्वागत. तर फ्रेंड्स, आषाढी एकादशी उद्यावर आलेली आहे आणि आपल्याला उपवासाला तेच तेच पदार्थ खाऊन नेहमी कंटाळा आलेला असतो. तर फ्रेंड्स, यापूर्वी देखील मी आपल्या चॅनलवरती आषाढी एकादशीसाठी स्पेशल उपवासाच्या बटाटवड्याची आणि चटणीची रेसिपी अपलोड केलेली आहे. तर फ्रेंड्स, मी आज देखील तुमच्यासाठी एक छान अशी उपवास स्पेशल रेसिपी घेऊन आलेली आहे, ती म्हणजे उपवासाचे कटलेट. चला तर मग आता आपण वेळ न घालवता आपल्या रेसिपीला सुरुवात करूयात. तर सर्वात आधी इथे मी 3 मध्यम आकाराचे कच्चे बटाटे घेऊन त्याला साली काढून घेतलेले आहेत. आता या बटाट्याला आपल्याला लहान किसणीने किसून घ्यायचे आहे. हे बटाटे किसत असताना आपल्याला लहान किसणीचाच वापर करायचा आहे, मोठ्या किसणीने किसून घ्यायचे नाहीत. तर इथे आता अशा प्रकारे आपले सर्व बटाटे छान किसून रेडी झालेले आहेत. आपल्याला याला 2 ते 3 पाण्याने वॉश करून घ्यायचं आहे, जेणेकरून यामधील जो फेस असतो तो निघून जाणार आहे. त्यानंतर इथे मी आता कढई गरम करून त्यामध्ये 1 चमचा तेल घातलेला आहे. तेल गरम झाल्यानंतर यामध्ये आपल्याला लगेच जिरे घालायचे आहेत. जिरे तळल्यानंतर इथे आपल्याला हिरवी मिरचीचं वाटण घालायचं आहे. तर इथे आपण हिरवी मिरची घालत असताना थोडी कमीच घालायची आहे, कारण की आपण यामध्ये रेड चिली फ्लेक्स पण वापरणार आहोत. हिरव्या मिरचीला आपल्याला व्यवस्थितपणे परतून घ्यायचं आहे. मिरची परतून झाल्यानंतर आपण इथे या वाटीने 2 वाटी पाणी घालून घेणार आहोत. आपल्याला याच वाटीचं प्रमाण ठेवायचं आहे, कारण की याच वाटीने आपण यामध्ये भगरचं पीठ देखील ॲड करणार आहोत. तर इथे पाणी घातल्यानंतर चवीपुरतं मीठ घालून घ्यायचं आहे आणि मी सांगितल्याप्रमाणे 1 चमचा रेड चिली फ्लेक्स घालायचे आहेत. पाण्याला उकळी आल्यानंतर आपण यामध्ये ज्या वाटीने 2 वाटी पाणी घातलेलं होतं त्याच वाटीने 1 वाटी भगरचं पीठ घालून घ्यायचं आहे. हे पीठ पाण्यात सोडत असतानाच आपल्याला त्याला अशा प्रकारे फेटायला चालू करायचं आहे, जेणेकरून त्याच्या गाठी होणार नाहीत. हे पीठ अशा प्रकारे मिक्स करत असताना आपल्याला गॅसची फ्लेम ही मीडियम ठेवायची आहे आणि अर्धा मिनिटांपर्यंत आपल्याला याला मिक्स करून घ्यायचं आहे. तर हे पीठ एकजीव झाल्यानंतर आपण त्यामध्ये इथे जे कच्चे बटाटे किसून घेतलेले होते ते ॲड करायचे आहेत. बटाटे किसत असताना मी इथे लहान किसणीनेच किसून घेतले, कारण की आपण जर बटाटे मोठ्या किसणीने किसून घेतले तर ते या पिठामध्ये छान वाफले जाणार नाहीत. तर आता आपण हे पीठ परतत असताना आपल्याला गॅसची फ्लेम ही मीडियमच ठेवायची आहे आणि मीडियम फ्लेमवरतीच आपल्याला अर्धा ते 1 मिनिटांपर्यंत या पिठाला परतून घ्यायचं आहे. तर इथे तुम्ही पाहू शकता की आपलं जे पीठ आहे तर ते कढईला थोडं देखील चिटकत नाहीये. तर आता या पिठाला आपल्याला 1 मिनिटांपर्यंत झाकण ठेवून गॅसची फ्लेम ही थोडीशी मीडियम ठेवायची आहे. तर आता इथे 1 मिनिट झालेली आहेत. 1 मिनिटानंतर आपण यावरील झाकण काढून घ्यायचं आहे आणि या पिठाला आणखीन एकदा अशा प्रकारे फिरवून घ्यायचं आहे. तर आपले इथे जे पाण्याचे आणि पिठाचे जे प्रमाण आहे तर ते परफेक्ट झालेले आहे. तर आता आपल्याला गॅस बंद करून हे पीठ एका ताटामध्ये काढून घ्यायचं आहे. तर आता पीठ ताटामध्ये काढून घेतल्यानंतर त्याला अशा प्रकारे आपल्याला पसरून घ्यायचं आहे आणि आता यामध्ये मी जाडसर शेंगदाण्याचं कूट ॲड करणार आहे. तर मी इथे मुद्दाम पीठ वाफत असताना त्यामध्ये शेंगदाण्याचं कूट ॲड केलं नव्हतं आणि ते आता ॲड करत आहे, कारण की आपण पीठ वाफत असताना जर शेंगदाण्याचं कूट ॲड केलं असतं तर ते एकदम मऊ झालं असतं आणि आपण जेव्हा हे कटलेट खातो तर तेव्हा हे जाडसर शेंगदाण्याचं कूट तोंडामध्ये आल्यानंतर छान लागतं.
तर आता इथे पीठ व्यवस्थितपणे थंड झालेलं आहे आणि आता आपण या पिठाला अशा प्रकारे व्यवस्थितपणे मळून घ्यायचं आहे आणि याला दोन भाग करून घ्यायचा आहे, कारण की आपण इथे चौकोनी आकारामध्ये आणि गोल आकारामध्ये अशा दोन आकारामध्ये कटलेट्स बनवणार आहोत. तर यामधील एका भागाचे आपण चौकोनी आणि एका भागाचे गोल कटलेट बनवणार आहोत. तर आता इथे मी एका ताटाला उलटं ठेवलेलं आहे आणि त्यावरती मी थोडंसं तेल लावून घेणार आहे. तर तुम्ही इथे ताटाऐवजी पोळपाट देखील वापरू शकता. त्यानंतर हाताला देखील थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे आणि एक पिठाचा भाग घेऊन आपल्याला हातावरती अशा प्रकारे मऊ करायचा आहे आणि त्यानंतर तेल लावलेल्या ताटावरती आपल्याला त्याला अशा प्रकारे पसरून घ्यायचं आहे. जर हे पीठ हाताला चिटकत असेल तर हाताला थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे आणि मग याला पसरवायचं आहे. तर इथे आता हाताचे आपल्या बोटे उमटत आहेत, तर त्यासाठी एक काम करायचं आहे की एक वाटी घ्यायची आहे आणि त्या वाटीला थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे आणि त्यानंतर अशा प्रकारे वाटीने हे पीठ पसरून घ्यायचं आहे. फ्रेंड्स, मी आपल्या चॅनलवरती खूप साऱ्या उपवास स्पेशल रेसिपीज अपलोड केलेल्या आहेत आणि त्याची लिंक मी तुम्हाला खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तर त्या देखील रेसिपीज तुम्ही या आषाढी एकादशीला नक्की ट्राय करून पहा. तर आता इथे अशा प्रकारे मी पीठ व्यवस्थितपणे पसरून घेतलेलं आहे. त्यानंतर आता आपण याला कट करण्यासाठी एक चाकू घेतलेला आहे आणि चाकूला देखील थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे, म्हणजे ते पीठ याला चिटकणार नाही. तर अशा प्रकारे आपण याचे चौकोनी आकारामध्ये कटलेट्स बनवून घेणार आहोत. तर फ्रेंड्स, तुम्हाला इथे कुठल्याही आकारामध्ये कटलेट बनवायचे असेल तर तुम्ही बनवू शकता. तर मी इथे जे कटलेट्स बनवलेले आहेत तर ते चौकोनी आकारामध्ये बनवलेले आहेत आणि दुसरा जो आपला राहिलेला भाग आहे तर त्याचे मी गोल आकारामध्ये कटलेट्स बनवणार आहे. तर इथे आपले चौकोनी कटलेट्स बनवून रेडी झालेले आहेत. तर इथे मी तळण्यासाठी तेल गरम केलेलं आहे. तेल आपल्याला कडक झाल्याशिवाय त्यामध्ये कटलेट सोडायचे नाहीत. कटलेट तेलामध्ये सोडत असताना जर तेल कडक केलेलं नसेल तर कटलेट तेलामध्ये विरघळू शकतात. त्यामुळे आपण जेव्हा कटलेट तेलामध्ये सोडतो तेव्हा तेल हे गरम करायचे आहे आणि त्यानंतर गॅसची फ्लेम ही कमी करून कमी फ्लेमवरतीच आपल्याला त्याला खरपूस लाल रंगावरती तळून घ्यायचं आहे. फ्रेंड्स, हे जे कटलेट आहेत तर ते खाण्यासाठी खूप टेस्टी लागतात आणि खूप कुरकुरीत असे होतात. तर या आषाढी एकादशीला तुम्ही देखील अशा प्रकारचे कटलेट्स नक्की ट्राय करून पहा. त्याचबरोबर फ्रेंड्स, तुम्हाला आजचा आपला व्हिडिओ आवडल्यानंतर आपल्या व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट करायला देखील विसरू नका. तर इथे आपले कटलेट्स तुम्ही पाहू शकता खरपूस लाल रंगावरती तळून रेडी झालेले आहेत. सेम अशाच प्रकारे आपण आपले दुसरे कटलेट्स देखील तेलामध्ये सोडून खरपूस तळून घेणार आहोत. तर फ्रेंड्स, आपल्या चॅनलवरती तुम्ही जर अजूनपर्यंत नवीन असाल तर लवकरात लवकर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि जेव्हा सबस्क्राईब करता तेव्हा नोटिफिकेशन बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका. त्यामुळे मी जेव्हा पण नवीन व्हिडिओज अपलोड करेल त्याचे नोटिफिकेशन्स तुम्हाला मिळत राहतील. तर इथे आपली दुसरी बॅच देखील तळून झालेली आहे आणि फायनली अशा प्रकारे आपले upvasache cutlets रेडी झालेले आहेत. तर याला आतून देखील तुम्ही पाहू शकता की हे किती जाळीदार झालेले आहेत. त्याचबरोबर हे खायला पण खूप क्रिस्पी आणि टेस्टी असे लागतात. तर फ्रेंड्स, तुम्ही देखील या आषाढी एकादशीला अशा प्रकारचे क्रिस्पी आणि टेस्टी कटलेट्स नक्की ट्राय करून पहा आणि ते कसे झाले आहेत ते मला कमेंट करून नक्की सांगा. त्याचबरोबर फ्रेंड्स, आपल्या चॅनलवरच्या खूप साऱ्या उपवास स्पेशल रेसिपीज पाहण्यासाठी डिस्क्रिप्शन बॉक्स पाहायला विसरू नका. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुम्हा सर्वांना परिपूर्ण जेवणतर्फे आषाढी एकादशीच्या हार्दिक शुभेच्छा. चला तर मग आता आपण भेटूयात अशाच एका पुढील नवीन रेसिपीमध्ये. धन्यवाद.